नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय चविष्ट पावसाळी ranbhaji, परंतु आता पावसाळा नाही तर तुम्ही म्हणाल आता पावसाळी ranbhaji कसं काय, परंतु ह्या काही भाजी आहेत ज्या सुकवल्या जातात आणि उन्हाळ्यात त्याचा आस्वाद घेतला जातो, त्या बनवल्या जातात. अशीच एक ranbhaji आहे बोरूच्या फुलांची भाजी. तर ही बघा, पावसाळ्यामध्ये ही फुलं मस्त तोडून आणलेली आहे, सुकवलेली आहे आणि कधीही आपल्याला पाहिजे तेव्हा ही फुलं पाण्यामध्ये भिजत टाकून आपण ती भाजी करू शकतो. तर आता ही फुलं मस्त सुकलेली आहेत, तर ती आता आपण साफ करून घेत आहे. त्यामध्ये जे काही कचरा असेल, काड्या असतील त्या आपण काढून टाकणार आहोत. अशा बऱ्याच रानभाज्या आहेत, पावसाळी रानभाज्या आहेत ज्या सुकवल्या जातात आणि हव्या तेव्हा करून खाल्ल्या जातात. तर आता आपण पाणी घेऊन ही भाजी 2 वेळा पाणी चेंज करून स्वच्छ धुवून काढणार आहे. भाजी स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती याच पाण्यामध्ये म्हणजे तिसऱ्यांदा पाणी घेऊन त्यामध्ये आपण 15 ते 20 मिनिट भिजत ठेवणार आहे. हिरव्या आवरणामध्ये दळलेली पिवळीधम फुलं म्हणजेच बोरूची फुलं, परंतु ती सुकल्यानंतर अशी दिसतात. बोरूच्या फुलाला सनईची फुलं देखील म्हणतात. ही फुलं खूप चविष्ट असतात. यांची चटणी बनवली जाते, भाजी केली जाते, तसेच चणा डाळीचे पीठ टाकूनही या फुलांची भाजी केली जाते. सुकं बेसन म्हणून आपण ती भाजी बोलू शकतो. तर अशी या फुलांची चविष्ट चवदार भाजी लागते. तर आता आपण गॅस पेटवलेला आहे, त्यावरती कढई ठेवली आणि 3 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. झाकण ठेवून पाणी आपण उकळून घेणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर फुलं आपण दाबून दाबून सुकी करणार आहे, म्हणजे त्यातील पाणी काढून टाकणार आहे आणि अशी सुकी फुलं आपण या पाण्यामध्ये टाकून 15 ते 20 मिनिट ही भाजी आपण शिजवून घेणार आहे. ही फुलं लवकर शिजत नाही, त्यासाठी आपल्याला ही भाजी शिजवून घेणं आवश्यक आहे आणि ही भाजी शिजताना याचा कडवट वास येतो, म्हणून आपण हे 15 ते 20 मिनिट भाजी शिजवणार आहे. तुम्ही कुकरला ही भाजी शिजवून घेऊ शकता. आपल्या दररोजच्या आहारामध्ये रंगत आणि चव आणणारा तऱ्हेतऱ्हेचा रानमेवा, रानभाज्या, फळभाज्या, फुलभाज्या ह्या आपण आणत असतो, बनवत असतो आणि खात असतो आणि ह्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असतो, जेणेकरून याची माहिती सर्वांना व्हावी. परंतु ही फुलं आता खूप दुर्मिळ होत चाललेली आहे. काही भागातच ही फुलं भरपूर मिळतात, परंतु काही काही भागात नामशेष होत चाललेली आहे. तर सर्वांना ही भाजी खातात, अशा प्रकारची भाजी असते, सर्वांना माहिती व्हावी आणि ही भाजी सुकूनही केल्या जाते हे माहीत असणंही आवश्यक आहे. आमच्या विदर्भामध्ये ही भाजी खूप कमी बघायला मिळते, काही काही भागात असू शकते, परंतु आमच्या मलकापूर तालुक्यात तर ही भाजी डोळ्यानेही दिसत नाही. तर ही भाजी कुठून आली हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर ही भाजी आलेली आहे अमरावती या जिल्ह्यातून.
तुम्ही म्हणाल की एवढ्या लांबून ही भाजी कशी आली, तर त्याच्यामागे खूप मोठी स्टोरी आहे. तर ज्यावेळी आम्ही 4-5 वर्षापूर्वी काशी विश्वनाथला गेलो होतो तेव्हा तिथे आम्हाला आई वडील मिळाले आहेत. एक वयस्कर जोडपं, त्यांना मुलगी नव्हती. 2-3 वेळा आमच्या भेटीनंतर त्यांनी मला मुलीप्रमाणे समजलेलं आहे. अजूनही ते मला मुलगी मानतात, मला नेहमी फोन करतात आणि भेटायला येतात. तर भेटायला आले म्हणजे काही ना काही थैल्या भरून भरून रानभाज्या, बोरं झाले, इतर ज्या वस्तू मला आवडतात ते ते आवर्जून आणतात. त्यांना माहिती आहे की मला अशा प्रकारच्या रानभाज्या खूप आवडतात. तर त्यांनी आणलेली ही भाजी आहे आणि त्याची मी आज भाजी बनवत आहे आणि ही रेसिपी तुमच्यासमोर अपलोड करत आहे. तर आपण या भाजीसाठी कांदा, लसूण, मिरची, जिरे, मोहरी घेतलेली आहे. भाजीसाठी 2 पळी मी तेल घेतलेलं आहे. जरा चमचमीत भाजी खायला छान लागते, कारण ही भाजी सुकी आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. तर कांदा, मिरची, लसूण मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजायचा आहे. यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे का फोडणीमध्ये मीठ टाकलं म्हणजे आपली फोडणी लवकर भाजली जाते. तर यामध्ये आता हळद टाकलेली आहे. आता भाजी टाकायची. भाजीतील पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. भाजी व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करायची, जेणेकरून कांदा, लसूण, मिरची, मीठ याची टेस्ट भाजीला लागली पाहिजे. आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा शिरडका टाकू शकता. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी मस्त शिजवून घ्यायची आहे. गॅस कमी ठेवा, कारण भाजी सुकी आहे. 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि भाजी मस्त आपली तयार झालेली आहे. चमचमीत भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. ही विदर्भातील स्पेशल रेसिपी आहे, कारण विदर्भामध्ये अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. रेसिपी आवडली तर तुमच्याकडे जर तुमच्या भागामध्ये ही फुलं असतील, ही झाडं असतील तर ही फुलं आणा. पावसाळ्यातही त्याची भाजी बनवा आणि खा, आणि उन्हाळ्यासाठी तुम्ही ही फुलं सुकवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तेव्हा ही भाजी बनवता येईल आणि खाता येईल. तर आता भाजी सर्व करून घेऊ. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक वाळवणीचे पदार्थ, हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी विदर्भ स्पेशल पाककला आणि संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जे ही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.